स्वप्न पाहिलं होतं ज्या भूमिकेचं आधी, ती भूमिका साकारताना आता ती प्रत्यक्षात सगळ्यांसमोर येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, तेही 19 वर्षांच्या. सो खूप भावूक झालो. सगळ्यात जास्त माझ्या पोटात गोळा आला कुठल्या गोष्टीने तर ते म्हणजे हॉर्स रायडिंग. आज मी जेव्हा इथे एंटर केलं, आपला जिथे हा लॉन्च म्हणजे हा सोहळा जिथे आहे तिथे मी स्वतः त्यावेळेला मला रिसीव्ह करायला ऑफकोर्स कोणी नव्हतं, कारण आम्ही रिहर्सलच्याही वेळेला मी वेळेच्या आत आलो होतो. सो मी पहिल्यांदा इथे पोस्टर पाहिला आणि माझा मीच भावूक होऊन फुल पाया पडलो. नंतर जाताना मला विचारायला एक सेकंड, मी पाया का पडलो माझ्या स्वतःच्या पोस्टरच्या? पण ऑफकोर्स तो प्रणाम तुकाराम महाराजांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना होता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. abhangtukaram हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि खरं तर लास्ट टाइम अजिंक्यसोबत बोललो होतो आणि तेव्हा तो बोलला की महाराजांची भूमिका साकारली आहे पण अजून पोस्टर आलं नाहीये आणि ते पाहण्यासाठी आपण सगळे उत्सुक होतो. आणि आज मी स्वतः त्याला फायनली कार्यक्रमात त्या गेटअपमध्ये पाहिलं आणि कमाल दिसत होता. अजिंक्य माझ्यासोबत आहे, कसा आहे?
बापरे, खूप भावूक झालोय मी, कारण जसं आपण या आधी बोललो होतो, स्वप्न पाहिलं होतं ज्या भूमिकेचं आधी, ती भूमिका साकारताना आता ती प्रत्यक्षात सगळ्यांसमोर येणार आहे. तर आहे हा सिनेमा संत तुकाराम महाराजांवर, पण त्यामध्ये इतकी महत्वाची भूमिका आणि महाराजांची भूमिका, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, तेही 19 वर्षांच्या. सो खूप भावूक झालोय आणि फायनली 7 नोव्हेंबरला सगळ्यांसमोर हा सिनेमा येतोय, तर खूप आनंदी पण आहे.
मला सांग, जेव्हा विचारणा झाली, म्हणजे तू मगाशी लास्ट टाइम आपण बोललेलो तेव्हा सांगितलं की कशा पद्धतीने ती विचारणा झाली होती. जेव्हा आपण असं तो ना लुक टेस्टसाठी जातो आणि तेव्हा जो पेहराव करतो तेव्हा स्वतःला पाहून आरशात काय भावना होत्या म्हणा?
आधी तर मला असं वाटलं की म्हणजे आता ह्यांना आपल्यावर एवढा विश्वास वाटतोय, पण आपण खरोखर दिसणार आहोत का तसे? आणि जे माझं ऍक्च्युअल वय आहे आणि 19 वर्षांचे महाराज, सो त्यांचा तो एक प्रकारे निरागसपणा पण असो, पण त्यासोबत त्यांचा तो तेजस्वीपणा, तो एक दमदारपणा, आणि त्यात ते आता कोणाला तरी एका अर्थी गुरु मानतायत अशी भावना, हे सगळं दाखवणं. आणि मोजकेच सीन्स आहेत, असं नाही की पूर्ण सिनेमा ह्या अवतीभोवती किंवा ह्या भूमिकेच्या अवतीभोवती फिरतो, असं नसून मोजक्या सीन्स मध्ये हे लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि ते लोकांना आवडेल का पेक्षा जास्त जे दिग्दर्शक आहेत ज्यांनी आपल्याला बोलवलं, सो ते साजेसं वाटेल का असं मनामध्ये साशंक होतो. पण ज्या वेळेला तो गेटअप केला, अर्थात माझे मेजरमेंट्स घेऊन केलेले ते कपडे नव्हते, सो ते कपडे असो किंवा एक आपला जिरेटोप असो किंवा त्यानुसारचा लुक, पण एक छबी जेव्हा दिसायला लागली महाराजांची आणि ते आरशात पाहिल्यावर, तेव्हा त्याचे ऍक्च्युली त्यांनी काही फोटोज पाहिले आणि ते फोटो जेव्हा मी पाहिले तेव्हा असं वाटलं की ओके, स्क्रीनवर हे प्रपोर्शन्स असे असे दिसतील आणि ऍक्च्युली वाटतोय तो एक त्यांचा यंग लुक. मग त्यासाठी त्यांनी थोडीशी विरळ अशी दाढी त्यामध्ये केली आणि त्यानुसारच मिशी, अशा बऱ्याच गोष्टींवर काम करण्यात आलं. पण सगळ्यात जास्त माझ्या पोटात गोळा आला कुठल्या गोष्टीने तर ते म्हणजे हॉर्स रायडिंग. कारण मी माझ्या पहिल्या मालिकेच्या वेळेला हॉर्स रायडिंग केली होती, पण काय हॉर्स रायडिंग केली होती त्यावेळेला, तिकडे टाप मारली त्याच्या ओनरने आणि तो घोडा फक्त पळाला आणि मी त्या मार्कवर जाऊन तो थांबला. तो ट्रेंड होता म्हणून. इथे गोष्ट अशी घडली की माझ्याकडे 3 किंवा 4 दिवस होते ती ट्रेनिंग घेण्यासाठी, जी मी पुण्यामध्ये एका वेगळ्या घोड्यासोबत केली. त्यानंतर जेव्हा ऍक्च्युअल शूटच्या वेळेला आला तेव्हा एक वेगळा घोडा होता. एका सर्टन टाइम नंतर त्याचा टाइम अप झाला आणि मग अगेन एक वेगळा घोडा आणला गेला. त्याला काहीतरी इंजुरी झाली की तो दमेल किंवा दमला असं काही एक सिच्युएशन त्याचे ओनर सांगत होते. मग परत तो बदलला. सो सगळे पांढऱ्या रंगाचे घोडे होते, पण ऍक्च्युली वेगवेगळ्या वेगवेगळ्या, मे बी मी ही गोष्ट सांगायला नाही पाहिजे, ती कंटिन्युटी आता नोटीस करतील लोक, पण अशी सगळी गोष्ट असल्याने एक विश्वास बनतो ना. आणि शिवाय मी अशा अशा गोष्टी ऐकलेल्या की आपण किती नर्वस आहोत किंवा घोडस्वार जो कोणी व्यक्ती असेल तो किती नर्वस आहे, त्याच्या नर्व म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्या हार्टबीट्स वरून किंवा त्या नर्व्स वरून त्या घोड्याला कळतं. आणि असं त्या तुम्हा दोघांचं एक कनेक्शन झालं पाहिजे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा तो बदलला जात होता तेव्हा एक पॉइंट आला की यार आपण खूप टेक घेतोय किंवा खूप टेक घेतोय वेगवेगळ्या कारणांमुळे, की मागचे ज्यांचे घोडे आहेत ते पण तितकंच डिस्टन्स राहायला पाहिजे, ते पण अशानुसारच असले पाहिजे. त्यानंतर काही ड्रोनने शॉट्स होते, त्यामध्ये असं होतं आता हे खूप होतंय, आता हा घोडा ऐकणार आहे की नाही माझा, आणि तो जरा वेगळं वागायला लागला, म्हणजे पाय उचलतोय अचानक आणि असं. त्यावेळेला असा विचार आला की एक बॉडी डबलचाही ऑप्शन होता की जर नाहीच जमलं, because 4 दिवसामध्ये कोणाला घोडस्वारी करणार आहे. सो तसा बॉडी डबलचा ऑप्शन पण दिग्पाल सरांनी ठेवला होता. पण सुदैवाने मन भक्कम करून आमचे ऍक्शन डिरेक्टर वगैरे पण जे होते सेटवर त्यांनी सांगितलं की अजिंक्य तू कर लेगा, तू बस किनकी भूमिका मतलब क्या कोणाची भूमिका करतोयस और किनका किरदार तुम कर रहे हो, बस उस पे फोकस करो, उस पे फोकस करो. आणि काय जादू झाली माहिती नाही, त्या घोड्याने पण साथ दिली आणि ते सीन्स कमाल खऱ्या अर्थाने तशी काहीतरी कृपा जुळून आली आणि ते सगळे सीन्स चांगले झालेत होपफुली.
महाराजांचा आशीर्वाद होता.
आणि पोस्टरवर आता असं पाहताना I am sweating. <laughs>
खरंच म्हणजे आम्ही पोस्टरवर जेव्हा पाहिलं आणि आता जेव्हा खरं आतमध्ये पाहिलं तेव्हा कमाल वाटले हे पाहून की म्हणजे आता आपला मित्र आहे आणि तो आता एवढी मोठी भूमिका जबाबदारी सांभाळतो आणि हे बघून खूप छान वाटलं. मला सांग की पोस्टर जेव्हा रिलीज झालं तेव्हा खूप प्रतिक्रिया आल्या असतील, सगळ्यात लक्षात राहणारी प्रतिक्रिया अशी कोणाची?
मी सांगू, पोस्टर अजून रिलीज केलं नाहीये ज्यामध्ये माझा लुक रिव्हील होईल. सो ही पहिली वेळ आहे. सो आज मी जेव्हा इथे एंटर केलं, आपला जिथे हा लॉन्च हा सोहळा जिथे आहे, तिथे मी स्वतः त्यावेळेला मला रिसीव्ह करायला ऑफकोर्स कोणी नव्हतं, कारण आम्ही रिहर्सलच्याही वेळेला मी वेळेच्या आत आलो होतो. सो मी पहिल्यांदा इथे पोस्टर पाहिला आणि माझा मीच भाऊक होऊन फुल पाया पडलो. नंतर जाताना मला विचारायला एक सेकंड, मी पाया का पडलो माझ्या स्वतःच्या पोस्टरच्या? पण ऑफकोर्स तो प्रणाम तुकाराम महाराजांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना होता. पण मला जी काही ओव्हरवेल्मिंग फिलिंग आली आहे की मी कधी एकदा व्हिडिओ कॉल करून घरच्यांना दाखवू किंवा हे आता ऍक्च्युअल डिजिटल फॉर्मॅटमध्ये जेव्हा ऑडियन्स पर्यंत पोहोचतील तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय असेल हे मला जाणून घ्यायचं आहे.
महाराजांना खूप कला अवगत होत्या आणि असं वाटायचं की त्यांच्याकडे बघताना की आपण त्यांच्यातनं कोणती कला घ्यावी आणि कोणती कला घेऊ नये, म्हणजे असं झालंच नाही ना की असं वाटत होतं की किती कला अजून घ्याव्यात आपण त्यांच्याकडनं. मला सांग, या सगळ्या कला, जसं आता बोलला की घोडस्वारी शिकला, अजून तलवारबाजी शिकला असेल, अशा किती काय काय गोष्टी शिकलास तू आता?
मी खरं सांगायचं झालं तर एका अर्थी ही मला थोडी शोकांतिका वाटते की आपल्या अभ्यासक्रमामध्ये तितकं बिंबवलं गेलं नव्हतं लहानपणापासून महाराजांच्या. म्हणजे आता मी काही व्हिडिओ बघत होतो ज्यामध्ये अशा नुसारची तेव्हाची बांधणी होती त्या गडाची किंवा त्याच्या समोरच्या आवाराची, की जिथे त्या कोपऱ्यामध्ये कोणी व्यक्ती बोलत असेल किंवा अगदी त्यांनी कागद जरी फाडला तर जिथे महाराजांचं आसन आहे किंवा जिथे सगळे महत्वाचे लोक बसले, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाचा आवाज येईल किंवा महाराज तिथून जर काही कोणाला सूचना देत असतील तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत ते पोहोचतील. सौम्य आवाजात बोललेली गोष्ट पण अशा पद्धतीची बांधणी. मग हे कुठले स्ट्रक्चर्स आहेत, हे या मागचं कुठलं त्यांनी सायन्स वापरलं, किंवा मी इंजिनियर आहे आता, भले मी सिव्हिल इंजिनियर नाहीये, पण जे सिव्हिल इंजिनियर्स असतील किंवा ह्या ह्या ज्या टेक्निक्स होत्या पूर्वीच्या, ह्या कुठून आल्या आणि त्याचा अजून सखोल अभ्यास करून आता अजून नवं काय करता येऊ शकतं, ह्या सगळ्याबद्दल खरी तर चर्चा झाली पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली माझ्या तरी अभ्यासक्रमाच्या वेळेस तसं नव्हतं आणि ते आता यावं आणि अजून प्रकर्षाने यावं अशी माझी इच्छा आहे. आणि महाराजांबद्दल तर काय, त्यांच्या जवळपास पण म्हणजे त्यांची भूमिका करतानाही जर इतकी इतकी चॅलेंजिंग वाटते ती भूमिका, ज्यांनी त्यांना प्रत्यक्षात पाहिलं असेल त्यांचा मला खूप हेवा वाटतो.
नक्कीच. पण मला सांग की आता तू काय काय शिकलायस भूमिकेसाठी, आणि असं होतं ना की नवीन गोष्टी शिकताना दुखापत होतेच, सो मला सांग कोणत्या सीन मध्ये नेमकं असं झालं की अरे बापरे आता लागलं असेल, काही झालं असेल आणि तरी आता उठून मला सीन करायचा आहे, हे जे होतं ना ते कधी झालं?
मी सांगू, मी ना म्हणजे मला असं वाटतं एकतर दिग्पाल सरांवर, यांच्या पूर्ण टीमवर एक वेगळी कृपा आहे महाराजांची किंवा परमेश्वराची, आणि तशीच कृपा मी लहानपणापासून माझ्या बाबतीत पण अनुभवली आहे, खरोखर अनुभवली आहे. म्हणजे मला मुंबई शहराची भीती वाटायची, मराठी मुलगा असून परभणीवरून येताना किंवा असं काही, तेव्हा असं वाटायचं बापरे इतक्या मोठ्या मोठ्या इमारती, इतके मोठे मोठे कलाकार ज्यांनी ऑलरेडी इतके अचिव्हमेंट्स केल्या, त्यात आपण इथे येऊन काय करणार. पण त्यावेळेला जेव्हा हळूहळू हळू छोट्या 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 टप्प्यांनी मी मार्ग दिसत जातोय, तेव्हा जी कृपा जाणवते ना, ती कृपा कुठेतरी असल्याने कुठली दुखापत नाही झाली असं मी म्हणेन. पण एक्झॉस्टिंग होतं.
ज्या ज्या वेळेला शूट होतं, एस्पेशली मी जसं म्हणालो घोडस्वारीचं किंवा पण ही टीम इतकी सक्षम आहे असं मी म्हणेन आणि इतके बारकावे, इतकं पंक्च्युअलिटी त्यांच्यामध्ये इतकी होती की खूप काय म्हणतात त्याला, मंगलमयी झाला प्रवास, की त्यामध्ये कोणाला दुखापत माझ्या देखत तरी नाही झाली आणि मला तर डेफिनेटली नाही झाली. सो
नक्कीच. पण मला हे म्हणायचं की आज दीपोत्सव पण झाला, म्हणजे abhang tukaram यांचा म्युझिक लॉन्च सोहळा असेल आणि त्यात दीपोत्सव झालाय. आणि मला हे म्हणायचं की दिवाळी येते आणि त्यानिमित्तानेच हा सगळा घाट घातलाय. दिवाळी अजिंक्यसाठी किती जवळची आणि किती आठवणींनी भरलेली?
दिवाळी माझ्यासाठी या कारणासाठी जास्त महत्वाची आहे मागच्या काही वर्षांमध्ये, कारण वर्षभरात फक्त दिवाळी हा सण असा असतो ज्यामध्ये मी परभणीला माझ्या घरी जाऊ शकतो. 3 दिवसांसाठी जात आलोय मी आतापर्यंत. फॉर्च्युनेटली और अनफॉर्च्युनेटली आता मी टीव्ही शोज अशा करत नाहीये, त्यामुळे मला जाण्याचा योग आहे. पण ॲब्सोल्यूट फॉर्च्युनेटली या सिनेमाच्या प्रमोशन्ससाठी, या सिनेमाच्या प्रमोशन्ससाठी मला जिथे जिथे जावं लागणार आहे, कदाचित दिवाळीच्या दरम्यान त्याचे वेगवेगळे कार्यक्रम असतील, सो यावेळेस मला नाही जाता येणार. पण इतक्या सुंदर आणि इतक्या मोठ्या कारणामुळे जर मला जाता येणार नसेल तर मला त्या गोष्टीचा अगदीच आनंद आहे. हाऊएव्हर दसऱ्याच्या वेळेला मला जाण्याची संधी मिळाली, काही कार्यक्रमांच्या निमित्त मला तिथे इन्व्हाइट केलं होतं परभणीला आणि आसपास. सो आई वडिलांसोबत मी इनफ वेळ घालवून आलोय. आणि येस, ज्या ज्या सिनेमाची तयारी खूप मनापासून केली आहे, जो परफॉर्मन्स खूप मनापासून आणि गांभीर्याने करण्याचा प्रयत्न केला, तो आता लोकांसमोर येणार आहे, प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर माझ्या आतापर्यंतच्या कामांना दिलाय तसा प्रतिसाद याही कामाला मिळेल आणि मिळावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे खरंच.
नक्कीच. पण तू आता आलास, लवकर आलास असं म्हणाला आणि त्यानंतर त्या गेटअपमध्ये घरच्यांना व्हिडिओ कॉल, फोटो काहीतरी गेले, काय प्रतिक्रिया?
तो मी शूटिंगच्या वेळेसच केलेला. म्हणजे घरच्यांचं काय मी बोलू, घरच्यांचे शब्द असे होते की आपल्या आतापर्यंतच्या पूर्ण कुळाचं काय म्हणतात, एक पुण्याई, कुळाच्या पुण्याईने, म्हणजे जसं काही माझ्या मागे ते अख्खेच्या अख्खे 3000 अँसेस्टर्स असतील आणि असं प्रत्येकानेच वावरावं असं मी मानतो.
पुण्य.
पण त्या सगळ्यांच्या पुण्याईने, सत्कर्माने मला आज हे दिवस मिळतात बघायला आणि हे खूप मोठं आहे. म्हणजे माझ्यासाठी तर स्वप्नवत आहे हेच आणि ओव्हरऑल आतापर्यंतचा प्रवास आणि होपफुली पुढचाही जो प्रवास असणार आहे. सो स्वप्नवत त्यांच्यासाठी होतं, भावूक झाले ऑब्व्हियसली. आणि आता 7 तारखेला सिनेमा पाहण्यासाठी ते खूप उत्सुक आहेत. सो येस,
पण या चित्रपटात इतकी भली मोठी अनुभवी स्टारकास्ट आहे, मला त्याविषयी जाणून घ्यायचंय. एवढे सगळे अनुभवी कलाकारांसोबत काम करणं, हा एक्सपिरियन्स कसा होता अजिंक्यसाठी?
त्यांना ऑफस्क्रीन बघणं माझ्यासाठी मजेशीर होतं, एस्पेशली योगेश सरांना, ज्यांच्याबद्दल मी अर्थात खूप वर्ष झालं ऐकत आलोय आणि त्यांचं लिखाण असो किंवा त्यांचं दिग्दर्शन असो, याच्या अंडर मला काही शिकायला करायला नक्कीच आवडेल हा विचार माझा होता. त्यांच्या ज्या वाईफ आहेत त्यांच्यासोबत मी पहिल्या मालिकेमध्ये काम केलं होतं, सो त्यावेळेलाही मी त्यांच्याकडून ऐकायचो आणि त्यांचा मुलगा पण.
जो यामध्ये असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होता. सो सरांसोबत काम करताना मला अजिबात असं प्रेशर नाही जाणवलं की अरे कोणीतरी इतके अनुभवी कलाकार आहेत आणि त्यांच्या समोर माझी चूक नको व्हायला किंवा काय, असा काही थॉट नाही आला. कारण मीही माझे पासे अगदी काय म्हणतात कॉन्फिडेंटली समोर आणत होतो, कारण दिग्पाल सरांनी तशी तयारी पण करून घेतली होती. ऍटलिस्ट डायलॉग्सच्या बाबतीत त्यांची अजून एक खूप कमाल गोष्ट मला नव्याने शिकायला मिळाली दिग्पाल सरांकडून, ती म्हणजे काय म्हणतात, जसं की समजा एखादा माझा डायलॉग असेल, स्क्रिप्ट अशा पद्धतीने ते वाचून घेतात किंवा तशी तयारी करून घेतात की एखादा डायलॉग असेल की आऊ साहेब आपण आम्हास बलाऊ धाडलं, असा जर डायलॉग असेल तर त्याला अशा पद्धतीने ते बोलायला लावतात की आ उ आ ए अ आ अ अ अ आ. असे काही त्यांनी मला गोष्टी सांगितल्या ज्या मला आयुष्यात आतापर्यंत, म्हणजे अजून खूप काही कामं करायचे आणि खूप काही शिकायचंय, पण हे एक जे शिकायला मिळालं, मी त्याच्या पुढचा आता जो प्रोजेक्ट करून आलो त्यामध्येही मी एकूण एक स्क्रिप्टचा एकूण एक डायलॉग तसा मी लिहून काढायला बघत होतो किंवा तसा मी बोलायला बघत होतो. सो ज्यासाठी मी कायम ऋणी राहणार आहे दिग्पाल सरांचा.
नक्कीच, म्हणजे आता पुढचा प्रोजेक्ट घेऊनही लवकरच अजिंक्य आपल्या भेटीस येणार आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही देखील खूप उत्सुक आहोत की तुला महाराजांच्या भूमिकेत पाहण्यासाठी. So thank you so much.
Thank you, thank you. तुम्ही हे बोलताय ते मनापासून बोलताय याची खात्री आहे मला. So thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.